आपल्या मराठवाड्यासह महाराष्ट्रामध्ये मुसळधार पाऊस पडतोय. शेतकरी समाधानी आहेत. लोकांच्या चेहऱ्यावर एक आनंदाचं सुंदर असं वातावरण आहे. एका बाजूला पाऊस पडतोय, पण दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांनी पेरलं ते आता पाण्यात बुडलं गेलंय. इतका पाऊस पडला, इतका पाऊस पडला, तिकडे मांजरा नदी दुधडी भरून वाहते. लोकांच्या शेतांमध्ये गुडघ्या एवढं पाणी त्या ठिकाणी साठलेलं आहे. मूग पाण्यात गेला, जे जे काही पेरलं होतं ते ते सगळं सोयाबीन सहित पाण्यात गेलं. अशी परिस्थिती निर्माण झाली. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटला, कारण जी छोटी मोठी धरणं आहेत, जलपूजन केलं नेत्यांनी, लोक समाधानकारक त्या ठिकाणी पाहतायत. परंतु शेतामध्ये ज्या पद्धतीचं पाणी साठलं, एकतर पाऊस पडला होता त्यावेळेस पेरलं गेलेलं नव्हतं, कारण मे महिन्यात पाऊस पडला. साधारणतः 20-21 मेच्या दरम्यान पाऊस इतका तुफान पडला की शेतकऱ्यांनी अगोदरच मे महिन्यातली सगळी शेतीची कामं करून घेतली होती. नांगरणी, कोळपणी हा सगळा प्रकार झालेला होता. आणि हे सगळं झाल्यानंतर मेचा पाऊस झाल्यानंतर पेरणी केली, त्यावेळेस पाऊसच पडला नव्हता. कसं बसं रान ओलं होतं, शेतामध्ये मातीत गारठा होता, पीक तसं बऱ्यापैकी आलं सुद्धा. नंतर पाऊस पडला नाही, परंतु आता पाऊस पडतोय, इतका धोधो बरसतोय. बीड जिल्हा असेल, धाराशिव जिल्हा असेल, पलीकडे लातूर जिल्हा असेल, छत्रपती संभाजीनगर जिल्हा असेल, मी मराठवाड्यापुरतं बोलतोय. तुफान पाऊस झाला. हीच परिस्थिती विदर्भातली, हीच परिस्थिती मुंबई कोकणातली सुद्धा आहे. आणि पश्चिम महाराष्ट्रात आजपासून परत पावसानं त्या ठिकाणी सुरुवात केली. हवामान विभागाने सांगितलं की येणाऱ्या 1-2 दिवसामध्ये तुफान पाऊस पडेल. मुंबईत तर दहीहंडीच्या दुसऱ्या दिवशी ज्या पद्धतीचा तीन पाऊस पडला, अर्थात त्या दिवशी रात्री सुद्धा की तुफान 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 बॅटिंग पावसाने केली. त्या शेतकऱ्याला विचारलं का त्याचं किती नुकसान होत आहे? राज्याचे कृषी मंत्री म्हणतात, आता जे नवीन झाले, माझं पहिलंच क्रीडा मंत्री खातं बरं होतं, कृषी मंत्री पद हे त्रासदायक आहे, त्रास देणार होतंय. परंतु आम्ही तरी सुद्धा, कारण त्यांना शब्द बोलले टीका होईल, लगेच सावरून घेण्यासाठी म्हणले, तरी पण त्रास सहन करून आम्ही शेतकऱ्यांसाठी काम करतो.
राज्याच्या कृषी मंत्र्याला वाटतं की आपलं खातं हे त्रासदायक आहे, कारण शेतकऱ्याच्या बांधापर्यंत जावं लागतं, शेतकऱ्यांच्या अडचणी ऐकून घ्याव्या लागतात, शेतकऱ्याच्या अडचणी असतील त्या कशा निवारण करायच्या म्हणून समजून सांगाव्या लागतात. ह्यांना मंत्रीपद म्हणजे फक्त मलिदा खाण्यासाठीच वाटतात. लोकांची कामं ह्यांना करायचीच नाही. स्वतःची घरं भरली आणि निवांत राहिलं की कृषी मंत्र्याचंही काम झालं आणि प्रशासनाचंही काम झालं. परंतु जर आपण शपथ घेत असू मंत्रिपदाची आणि ती शपथ राज्याच्या हिताची, लोकांच्या हिताची, महाराष्ट्राच्या विकासाची असेल, तर मग तुम्हाला मंत्रिपद तुम्ही तुमच्या नेत्याच्या मर्जीतलेत म्हणून तुम्हाला मंत्रिपद मिळालं आणि तुम्ही म्हणता त्रासदायक. त्रास काय असतो त्या शेतकऱ्याला जाऊन विचारा. गुडघाभर पाणी शेतात आहे, रस्त्यावर नाही. सगळं पीक पाण्यात गेलंय. मी आता पाहिलं, एक शेतकरी दोडक्याचं त्या ठिकाणी त्यांनी उत्पादन घेतोय. इतका पाऊस पडला, इतका पाऊस पडला, अजून त्याच्यात त्याचं काही नुकसान झालं असेल, तोडून टाकतोय ते सगळं, पाहत नाही डोळ्याला. एक शेतकरी पाण्यात बसलाय, मूग अख्खा पाण्यात गेला, सगळं जमिनीपासून 1-2 फूट आलेलं ते पीक पाण्यात ज्यावेळेस आडवं पडतं ना, त्यावेळेस पाणी जर 2-4 दिवस तसंच राहिलं तर ते नासून जातं. काय करणार ते शेतकरी? आसमानी, सुलतानी, सरकारी, राज्याचे, केंद्राचे सगळे हे जे काही शत्रू म्हणून सरकारमध्ये बसले ते सगळे संकट शेतकऱ्यांवर येतात. शेतकरी नाही बोलत कुणाकडं. तुम्हाला मंत्रीपद त्रास देणार वाटेल हो, पण त्या शेतकऱ्याला जो त्रास होतोय, तुम्ही आता पंचनामे कराल, शेतकऱ्यांची टिंगल करणार, टिंगल टावळीत त्यांना घालून पाडून बोलणार आणि मत मागायचे असले की त्यांच्या पोरांची ढुंगणं सुद्धा धुणार. ही सध्याची राजकीय परिस्थिती आहे. राजकीय नेत्यांना आपण काय बोलतोय हे कळायलाच मार्ग नाही. म्हणजे ज्या मतदारांच्या जीवावर हे राजकीय मंडळी मोठी होतात, एखादा भुरटा नेता ज्यावेळेस प्रस्थापित नेता होतो आणि ज्यावेळेस पैसे त्याच्याकडे येतात तो गोरगरिबांना मोजत नाही. मतं पाहिजे असले की त्यांच्या पोरांची हगलेली मुतलेली ढुंगणं सुद्धा धुणार आणि त्यांचं काम झालं. ती जर लोक काम घेऊन ह्यांच्याकडे आली तर त्यांचं तोंड सुद्धा बघणार नाही. ही राजकीय गिधाड जर स्वार्थापोटी सोयीनं अशा पद्धतीनं वागत असतील आणि मग शेतकऱ्यांची कितीही अडचण असू द्या काही बोलणार नाही, कामगारांची काही अडचण काही बोलणार नाही, शेतकऱ्यांच्या पोराची, शेतकऱ्यांच्या पोरीची कितीही अडचण असू द्या चकार शब्द तोंडातून काढणार नाहीत. मग विकासाच्या गप्पा तर वांझोट्याच यांच्या. खड्ड्याचे रस्ते, विकास भरकटलेला, नेता पळपुटा, लोकांमध्ये एकदा निवडून आल्यानंतर परत फिरकायचंच नाही, हा जर यांचा वांझोटा विकास असेल आणि लोक पैसे घेऊन मतदान करून असल्याच लोकांना पोचणार असतील तर हे दुर्दैवी आहे. म्हणून हा जो आता पाऊस पाहताय तुम्ही, इतका आसमानी संकट आलंय. खरं तर सरकारनं जबाबदारीनं लक्ष देऊन शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे. तुम्ही हजारो कोटी फालतू गोष्टीसाठी नका खर्च करू, शेतकऱ्यांना बळ द्या, तो पोशिंदा आहे. शेतकऱ्यांना काबाड कष्टातून पेरलं, जगवलं, उगवलं आणि काढायला आलं तरच ते धान्य तुमच्यापर्यंत येऊन पोचेल. तुमच्या गॅसवर, तुमच्या घरातल्या आधुनिक चुलीवर ज्यावेळेस भाकरी परतवली जाईल, भाजी केली जाईल, त्या शेतकऱ्याचे कष्ट आहेत. तुम्ही फक्त पैसे देऊन विकत आणलंय. म्हणून शेतकऱ्यांची काळजी केली पाहिजे. स्वामीनाथन आयोग मागतोय शेतकरी, नाही सरकार देत. कर्जमाफी मागतोय शेतकरी, बघा तुम्हाला जमलं तर. 7-12 कोराच्या गप्पा केल्या होत्या, माणूस बदलला, सरकार बदललं की भूमिका बदलतात. मोफत विजेची चर्चा केली होती शेतकऱ्यांना, अहो 24 तास वीज मिळत नाही, बाकीच्या काय गप्पा आणता. या सगळ्या गोष्टी संकटात अडचणीत असताना शेतकऱ्यांच्या पिकाला हमी भाव मिळत नाही. काय करणार शेतकऱ्यांनी? जगावं की मरावं? मेला तरी त्याच्या कुटुंबाचं नुकसान आणि जगला तर स्वतःचं नुकसान, अशी शेतकरी कचाट्यात पकडलाय. म्हणून जाणकार आणि जबाबदार लोकांनी थोडं गांभीर्यानं पाहावं आणि जे मंत्रीपद आहे ते त्रासदायक वाटू नये, तर ते लोकांच्या हितासाठी वापरावं. तुम्हाला बांधावर जाऊन काय शेतकऱ्याच्या शेतात काबाड कष्ट नाही करायचे. शेतकरी कष्ट करणारे, पिकवणारे, उगवणारे, ते धान्य काढणारे आणि विकायला आल्यावर त्याला फक्त भाव पाहिजे, त्याला बळ पाहिजे, त्याच्या हातात चार पैसे आले पाहिजेत. एवढंच तुमच्या मंत्रिपदातून काहीतरी व्हावं. आणि शेतकऱ्याला जे पेरायचंय ते बी बियाणं आणि खत दर्जेदार तुम्ही फक्त द्या. आणि तुमचे जे तालुक्या पातळीपर्यंतचे तालुका कृषी अधिकारी किंवा इतर लोक तलाट्यापर्यंतचे सगळ्या खात्याचे, सरकार म्हणून बोलतोय मी, मग महसूलचे असतील किंवा कृषी विभागाचे असतील, ह्या लोकांना सांगा, शेतकऱ्यांना छळू नका बाबांनो. सगळे लोक त्यांना छळतायत, तुम्ही अजून छळून त्यांना मारू नका. एवढं साधं सरळ म्हणणं आहे. आणि हे मला आपल्या समोर मांडायचं होतं. हे भिकारचोट पांचट लोकांपासून काही चांगल्याची अपेक्षा नाही, पण प्रशासन म्हणून, सरकार म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून तुमच्याकडून अपेक्षा आहे, कारण तुम्ही मायबाप सरकार असता. फक्त गांभीर्यानं घ्या आणि पाठीशी राहा, एवढंच. मी फक्त बोलू शकतो, पण मी जे बोलतोय ते लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, लोकांपासून नेत्यांपर्यंत गेलं पाहिजे, एवढंच. काही तुमचं म्हणणं असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा, त्याही मुद्द्यावर आपण चर्चा करू. पण आवाज उठवत राहू, बळ देत राहू. शेतकऱ्याचा पोरगा म्हणून माझं कर्तव्य आहे, तुमचं सुद्धा असलंच पाहिजे. जय शिवराय.